एक्क्याऐंशी मागच्या वेळेस बाबुर्डी पुढे होती, यावेळेस बाबुर्डी पुढे राहिली. मासारवाडीना ऐंशी टक्के मतं, खंडोबाची वाडीना ऐंशी टक्के मतं, करावागसने ऐंशी टक्के मतं. मागच्या वेळेस करावागस मायनस आणि यावेळेस मी गेल्यावर म्हणले दादा तुम्ही फक्त पेटी बघायची, प्लस करून टाकलं. काय म्हणजे डोक्याच्या कळण्याच्या पलीकडे. पुन्हा ढेकळवाडीतला बूथ तो देखील अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के, येळवस्तीचा बूथ तो अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के, अशा दहा बूथ बाकीचे पण आहेत, परंतु यांचं मी विशेष कौतुक करतो, विशेष अभिनंदन करतो. आणि मी यावेळेस जरा ठरवलेलं आहे, बूथ कमिटीचे अध्यक्ष आणि प्रमुख आहेत ना, त्यांना जरा विचारायचं की त्या गावात काय काम करायचं, कारण नेहमी बूथ कमिटीला लोक काम करतात प्रत्येक इलेक्शनला, आणि इलेक्शन झाल्यावर मात्र ती राहतो बाजूला आणि काम न करणारे पुढारी पुढे येऊन दादा हे झालं पाहिजे, दादा ते तसं केलं पाहिजे. आता मी पण दाखवतो काय झालं पाहिजे काय कसं केलं पाहिजे. मी सारखं डोक्याला सांभाळायचो, तेवीस पर्यंत डोकं शांत ठेव, काही करू नको, एकदा बटन दाबल्यावर मग बघू काय करायचं ते. त्यामुळं सगळ्यांनी थोडस नीटपणे वागा. उगीचच आपण कामाची माणसं, आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण नाही करायचं, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी जायचंय. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्राचा राज्याचा जो पैसा निधी येणार आहे, जिल्हा परिषदेचा, डीपीडीसीचा जो काही निधी येणार आहे विकास कामाला, काय सी एस आर मधनं असेल, कारण आपलं त्या प्रशासकीय बिल्डिंगच्या शेजारी नऊ दहा कोटीचं जे काम चाललंय गार्डनचं, मी सारखं तिथं सांगतोय सचिन आणि बाकीच्यांना, लवकर उरका लवकर उरका, कारण ती गार्डन. आणि अजून काही ठिकाणी आपल्याला उद्यानं करायची, अजून काही स्पॉट डेव्हलप करायचे. अजूनही मी आज सभेच्या निमित्तानं स्टेजवर आणि समोर बसणाऱ्या मान्यवरांना सांगतो की तुमच्याही गावामध्ये तुम्ही जर पुढाकार घेतला तर तिथंही काही चांगलं करण्याच्या करता मी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य आणि मदत करायला तयार आहे, आपण काळजी करू नका. पण त्याच्यानंतरची जबाबदारी तुमची आहे. काही काही गोष्टीच्या